VISHWA KONKANI केंद्र यूट्यूब वाहिनीचे सक्कड वीक्षकांक हांव सुमती गजानन पैतोनसे आमगेले संस्कृती संभ्रम कार्यक्रमाक हार्दिक जावन स्वागत करता आसा. मेगे लोटास संती नम्रता नागराज शणै आनी पवित्रा प्रशांत पै. श्रावण मास म्हळ्यार एक परबेचे सरमालू अंतु प्रमुख जावन येवचे तीन परब म्हण सांगलारे नागरपंचमी, सुता पुनव आनी अष्टमी. आज आमी ह्या तीन परबेचे विशय तांचे महत्व आनी आचरण तुमगेल मुखार प्रस्तुत करतांती. नागरपंचमी श्रावण मासाचे शुद्ध पंचमी दिवसू आमी पुरा पैरी संभ्रमारी आचरण केल्लें आसा. नागरपंचमी पुरा परबेक एक मुन्नुडी म्हणला म्हणके म्हळ्यार हे श्रावण मासाचे सुरवे परब. आमगेल संस्कृतींतू पुरा कडेन हे नागाराधन म्हण सांगलारे मस्तू हाका प्रामुख्यत आसा. तशीच देशाचे विंगड विंगड भागारी विंगड विंगड रितीरी तांणी नागाराधन आचरण करतांती. आमगेले एक जनपदाचे एक काणी प्रकार पावसाळींतू ह्या बेळे वयर येताना हे क्रिमिकीट मागीर हे बेब्बो मागीर बेंदूर हाजे पुरा उपद्रव मस्त आसता. तेदना हे नागू कसं करता म्हळ्यार ह्या उपद्रव नियंत्रिसूचें काम करता. तशें जावन आमगेले हे एक कृतज्ञते धन्यवाद दिवचे खातीर आमी नागरपंचमी आचरण करतांती म्हण वरकेन आमी नमगतांती. म्हळ्यार ಕೆಲವು जनाले सांगिल आयकला तशी ಕೆಲವು काणी वाजिल्लेले आसा.
वय, तशी नागरपंचमी आमगेल्यांत विशेष जावन आचरण आसता न्हू. त्या दिवस पळय प्रति एक एकले तांगेले म्हूण मूलनाग आसता. त्या मूलनागाला वचून तण दवरन पूजन करयतात तांणी आनी थंय तांगेले कुटुंबेच पुरा जाण येताची आनी तांकां एक मेळचे एक संभ्रम. आनी फुडली कालांतू पुरा घर आनी बांदताना नागाक म्हूण एक स्थान दवरता आशिल्ले ती न्हंयची बदीन अटले मस्त रूख अशीर कडेन मस्त रूख आनी आसता पळय सुत्तमुत्तू ते एक बन अशी दिसता न्हू. तशी एक प्रकृती रक्षण जाल्लें थंय रूख आनी कट्ट करूं ना.
वय बा. आनी नागरपंचमी दीस सकाळीची आमी नागा अभिषेका खातीर पंचामृत साहित्य, शियाळे, तशी नाल्ल केळे, फूल हे पुरा घेवन वताची. नागाक परंबोळा फूल म्हळ्यार मस्त इश्ट म्हूण सांगताची. तशी चंपे, कडेर केदकी, भिंगारू हे पुरा घेवन वताची. आनी दूर दूर गांवां आसल्यार वरकेन तांगेल मूल नागा तण घालच्याक जन येताची आनी तांणी तांगेले एक कुटुंबेचे बरेपणा मागून घेताची. नागाक संततीदायक आनी संतती रक्षक म्हणूय म्हणटात ना.
वय अब्बा, तशीच दिसू भटमामू नागरपंचमी दिवस हळदी उदकान नागा कट्टे पुरा धुवन सियाळा अभिषेक, पंचामृता अभिषेक, मागीर फुलान चंद करून अलंकार करतांती.
तशेंच कुटुंबेच पुरा ಒಟ್ಟು जावन ते येतांती मेळटांती पुरा जन ते दिवसू ते मेळटांती. तशीच आमगेल्या नागाक नमगलारी पुरा सिद्धी जाता म्हळ्यार एक नंबिक आसा, एक संतती खातीर, आरोग्या खातीर, एक व्हरडिके खातीर आनी तांगेल तांगेल मनान तूं कस कसले इश्ट आसा पळय त्या पुरा तांणी ते नागाला प्रार्थना करतांती. भटमामू मंगळारती कोर्नु पुरा जनाल खातीर प्रार्थना करता न्हय वे. सो हे नागो म्हळ्यार आमगेल्या करावळी भागांतू एक मस्त प्रामुख्यता आसा नागपूजे म्हूण सांगलारे. आमकां एक भक्ती वरकेन आसा, ताजी वट एक भंय वरकेन आसा.
भंय
नागू आमगेल्या घराचो रक्षकू, तशीच ताका पूजा केल्यार मनाक आनी घराक शांती आसता, नेम्मद आसता, सूख आसता म्हूण सांगून आमी नमगतांती. हें एक परब, एक एक धार्मीक आचरण मात्र न्हय नागपूजे म्हूण सांगलारे. हें परिसर प्रीती, तशीच प्राणी प्रेम, तशीच एक प्रकृती ಒಟ್ಟು सहज जावन सहजीवन कोरका म्हळ्यार एक विचारू, तशीच प्रत्येक जीवीक आमी गौरव दिवका म्हळ्यार एक संदेश दिता. हे आमगेले संस्कृती कशें म्हळ्यार प्राणीक, पक्षीक, प्रकृतीक वरकेन आमी पूज कोरका म्हळ्यार एक विशेष संस्कृती न्हय वे, एक बदाची आमकां तेका खुशयेचे एक विचारू म्हण सांगलार आमी प्रत्येकांतूय देव पळयतांती. तशीच श्रावण मासा येवचे आनी एक परब सुत्ता पुन्नव. सुत्ता पुन्नव म्हळ्यार जन्नू बदलसूचे परब, उपाकर्म म्हण वरकेन सांगतांती. उपाकर्म म्हण सांगलारे प्रारंभ म्हण सांगून ऋग्वेदी श्रवण नक्षत्र श्रावण मासा पुनवेक आमी हे परब आचरण करतांती. धरली मनशा जन्नुव पोरणी जन्नू काणू नवी जन्नुवे तांणी घालतांती. हे एक आत्मशुद्धी आनी एक नवे प्रारंभ म्हूण वरकेन आमी सांगतांती.
हय, सोळ संस्कारांतू उपनयन वै एक मुंजी जायनशी फुडें वेदाध्ययन आनी सूर करनाशिल्लेंची आनी मुंजी वेळार घालची हे जन्नुवेकय आमगेले संस्कृतींतू एक विशेष महत्व आसा. हे घाल्ले निमित्त तांगेले आयुष्य आनी बल तेज वाडटा म्हणूय सांगताची आनी हांकां दुस्वप्न आनी भंय निवारण वय जाता म्हणूय एक नंबूग आसा.
वय, त्या दिवसू घरा यजमानु नार्ल केळ्यांनी घेवन देवस्थाना वताची. इता म्हळ्यार थंय होम आनी आसता उपकर्माचे आनी तांणी भटमामाक वचून जान्नू घालून घेवचे. तशी मागीर तांणी थंय जान्नू आनी घेवन थंय कसो गायत्री मंत्र म्हणचे कसकी पुरो आसता तांगेले होमाचे आनी पुरो. मागीर त्या पुरो जातरी पंचगव्य त्या पुरो घेवन तांणी घरा येवचे. तशी आतां नवेची मूंज जाल्ले वट आसा पळय तांणी त्या होमा भागी जेवचे आसा. प्रति एक फर्स्ट कोणाले मूंज जाल्ली सत्ता पळय फर्स्ट तांणी फर्स्ट वर्स तांकां त्या देवस्थाना वचून होमा भागी जेवूका तांणी. मागीर थंय भटमामाक तांणी तांदूळ, नाल्ल आनी दक्षिणे, वस्त्र आनी मुख्य जावन जन्नूय दिवन पांय दवरून आशीर्वाद घेवचे आसा. आनी घरा यजमानान ते पुरो जातर घरा येवन घरा देवा जन्नू घालचे, मागीर तुळशी जन्नू घालचे, ते जातरी आरती करचे. ते मागीर ಕೆಲವು जण कसो म्हळ्यार मलगड्याल घरा वचून पळय जन्नू आनी घालून घेवन थंय तांगेले पांय दवरून आशीर्वाद घेवन तशी येताची. ಕೆಲವು जण देवस्थाना वताची. तशी तांग तांगेले एक मलगड्याल घरा म्हूण वचचे एक हें क्रम आसा ಕೆಲವು जण.
वय वय, कळ्ळें. तांगेल तांगेले अनुकूल आतां जावन तांणी आचरण करचें आसा. ह्या पुरा आमगेले आचरणाचे विशय जाल्ले. आतां धारली मनशांक देवस्थाना वचचें, जन्नू घालचें एक संभ्रम म्हूण जाल्यार आमकां बायल मनशाक कसले रांदप करचें, रुची जावन पुरा जनाक वाडचें, ताजें एक गडबडी आनी संभ्रम न्हय वे?
वय अब्बा, म्हळ्यार आमगेले हांगा कशें म्हळ्यार परब येतना ते खंयचे सिजना येता तेदन कसन मेळटा पळय ते पुरा घाल न्हू एक परबेचे रुची जावन आशिल्लें रांदप करताची. आतां नित्याक पुणी आमकां फाल्यां कसन रांदप करका म्हूण एक आलोचन करचें काम आसता. जाल्यार परबे वेळार आमकां तशें ना, फुडेंच्यानची खंयचे परबेक कसन करका म्हूण एक फुडें दाखोवन चोल येयल आसा. तशें जावन आमगेले परब म्हळ्यार परबे रांदप वय ताजे एक परबे आचरणेची एक भाग जावन आसा सांगीत आमी.
तशी त्या वेळाक सूत घाल न्हू सूत खावचें म्हूण सांगताची. म्हळ्यार ಕೆಲವು जण शेवयांनी करचे आसा घरकडे.
हय, आतां पक्कने शेवय पिळच्या जन ना म्हणटना शेवय गोडशी वरकेना करूं येता न्हय वे?
हय अब्बा.
म्हळ्यार मुख्य जावन त्या दीस कसो पियाव लसूण आनी घालून अशी रांदप करताची, कसो करूं येता. आतां घश आनी करतात, चण्या घश करताची, तशीची दाळी तोय करताची आनी हें तुगेलें कसो भागील मेळटा ह्या टायमार तशी फगळा पोडी करता.
जीव कडगे पोडी, मागीर विंगड विंगड नमुने फोडी आमचे गेल्यार मागीर सांगची नाका न्हू आमकां. विंगड विंगड नमुने फोडी आनी तुगेले फोवाची खीरी म्हूण करताची. आमगेले तेका पुरो फोवा खीर करची रिवाज आसा. फोवा खीरी करचे आनी कोट्टो तेवूय करताची. आनी सादारण जावन पावसडीन तूं येवची परबेक तुगेले हळदी पानाचे पातोळी आसता. तशी आतां नागरपंचमी पळय हळदी पाना पातोळी आनी चप्पी खीरी म्हूण करूं.
वय, आतां हळदी पान म्हळ्यार तांचे एक औषधीचे गुण आसा न्हय वे? म्हण सांगल्यार आतां हळदी मंडी तूं अशी झरोवन तोंडाक घाल्यार तोंडाक एक तेज येता, कळ येता, व्हंकलेक आनी घालतात पळय न्हय वे? तशीच हळदी पान घाल्लेले पातोळी खीरी पुरा केल्ले निमित्त पोटा आशिल्ल्या नंजू वरकेन वता, तशीच लिवराक भारी चांग म्हणून आयकला.
आनी एक कसर म्हळ्यार हे आमगेल मालगड आसा पळय, आमगेल तितले शिकन अशें आसच्या पुरो तांणी जाल्यार तांगेल ज्ञान आसना अपारू. आमगेल सगळे वर्साचे आहारू आमी कसो कसो खावका, एके आतां परबेचेची आहारू त्या सिजनाक खंयचे परबेक कसा खावका म्हळ्यार प्रत्येकान एक वखदाची गुण आशिल्लेची तांणी पुरा शिकोवन दिलेलो आसा.
खंडीत. आतां पत्रड्या पानान तूं तशींची मस्त जीवसत्व आसा म्हणटाची आनी त्या जिरवणे चांग म्हणूय म्हणटाची. पत्रड्या पान घालून आमी कितले बगे आयट आयटम्स करताच न्हू.
वयाची पत्रडो पत्तोळी पुरा पळय नागरपंचमी वेळाक करची न्हू, तिचा म्हळ्यार त्या वेळा बाज्जू ना तोळू ना.
वय वय तशीच फण्ण वरकेन घालच्या ना. तशें जावन आमी दाळी तोय घशी पुरा खाल्ला जाल्यार ते दीस फण्ण घालना ती.
वय हिंगा उद्दा घालून बेंदी हुमण हेवय करताच पळय.
वय ते कसं नाही अडेतडे ना तशें आमगेल मालगड्यान आमकां लायक वाट दाखोवन दिला पळय न्हू.
वय अब्बा आमगेल मालगडाल बुद्धन काय पळय न्हय वा तरी रुचेक उणेपण येवच्या ना. तशीच क्रम आचार विचारू त्या पुरा समरितीरी चोलका. आमगेल आमची गेल्यार जिब्बे रुची म्हळ्यार सांगू का वेता न्हय वा. तूं तवळ सांगला म्हणकेची हे खावच्या जेवच्या रांदप त्या पुरा आमगेले एक आचरणाचेची एक भाग. आनी हे श्रावण मास म्हळ्यारच एक परबेचे एक गम्मत पुरसती ना म्हळ्यार आतां नागरपंचम जाल्ले सुता पुनव आयले तशीच अष्टम येता.
अष्टमी.
हा कोणाकय आतां पुरसत ना ह्या म्हयनो.
वय बा अष्टम म्हणले की उंडो कोरका चकुली तयारी आनी पंचकदे तयारी हे पुरा जावका न्हय.
वय अब्बा.
वय उंड्यान तूं कितली नमनस पळय चण्या उंडो खंय लाये पिठे उंडो चूर्म उंडो कितली नमने उंडस मागीर आमी तांग तांगे सौकर्य कशी करता म्हणून.
वय तशीच आतां पनकादयेन तुवें पळा फोवा केलो जन फोवा पनकादे करता ती लायेच करता ती. तशीच चणा दाळीच्या मुगा दाळीच्या विंगड विंगड रितीर म्हळ्यार तांगेल तांगेले घरांत कशी चोल आयला ते क्रम कशे आसा संप्रदाया प्रकार चोल आयल प्रकार तांकां तांकां कसल अनुकूल आसा ते तांणी नैवेद्याक दवरता ती. आमकां मना येवच्या एक अष्टमी म्हळ्यार एक बालकृष्ण न्हय वा. आमी एक सान चेरडाक कशी विंगड विंगड खाण दिवन मोग करून उलयसता की तशीच ह्या बालकृष्णाक वरकेन विंगड विंगड रितीर नैवेद्य दवरन उंडो चकुली पनकादय ಕೆಲವು जण ड्राय फ्रुट्स दवरता ती. हे पुरा दवरन आमी ताका भक्तीरी मोगारी एक वलयसुचे हे एक परब भारी चंद.
वय बा ही भावनेची कितले चंद न्हू. त्या दीस अष्टमी दीस उपास वय करताची पूजनी पुरा जातरीची जेवण करचें. जेवणाकय कशें म्हळ्यार ಕೆಲವು जन खोट्टो आळवती अशें पुरा करताची आनी ಕೆಲವು जन गजबज करताची. गजबज म्हळ्यार ताका कितले बग घालताची आमी भाजये देंटो कडे रांदये केळे फागीळ आनी सुर्ण तशीच घोसाळे अशी.
आनी तशीच तुका गोड येवका जाल्यार कब्बनी दुद्दी वरकेन घालतात.
खंडित.
आमसणीक पळय आंबाड घालतात, त्या वेळार आंबाड मस्त मेळटा.
वय. वय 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 आनी कसो गोसो ते पत्रडा पानाची गांठी करून घालताची.
हय.
तशी कितले नमुन्याचे तरकारी आमी हाडताची मेळटा की ते पुरा घालून ते एक करतना ताजे परंबळनी रुचीची एक विंगडीची.
तोंडा उद्दा येता तूं सांगताना गजबज खावया म्हूण दिसता.
सगळे दिवसाक त्या दिवस अष्टमी दिवस उपास न्हू, सगळो सकाळ दाखून सगळो दीस उपास इरबेसता आमी. बार गंटे भटमामाने पूजनी कोरनु ते पुरा खातान पळय कसो एक आनंद न्हू पडटा भुके.
बरीची आमी खावच्या जेवच्या रांदप ह्यांच उलयता आसना ती कसले कृष्णाल पूजा करची नाकवे.
आसा बा कसन म्हळ्यार जगत्ताक रक्षण करतलो जगत पालक कृष्ण आमी विसरू जत्वे. रांदपा तयार करचे आमी सांजेरी सकाळीच आमी कृष्णाक सहस्र दळ घालका म्हणून तुळस हाडताची, तशीच फूल हाडताची. पावसाळीच्या ह्या दिसान मस्त नमुने फूल मेळटा आमकां. ते पुरा हाणू गांतून ते एक चंद माळ करतरी पळय रात्री पूजनी जातरी ते दळ घाल्लेले ते एक राश आसता ताका हे चंद चंद केलेले माळ आनी दवरून एक अलंकार केल्लेले पळयतनाच एक धन्यता भाव येता न्हू, ते सांगूक जायना, वर्णिसूच्याक जायना म्हूण सांगीत.
देवा ಕೂಡ तयारी मस्त आसता, नैवेद्याचे, आरती वाती घालचे आनी फुलाचे न्ही तूं सांगल्या वरी. मागीर ते कृष्णाले एक रंगोली घालता गोतसो, त्या कृष्णाले तुगे शेडी झरोवन हातान अशें काणू अशें करून घालतात. ते कृष्णोची घरा भितर आयल्या वरी दिसता आमगेले. कृष्णू येत की आयलो की म्हूण दिसता ते पळयतना.
वय वय. आनी ह्या पूजा आमी मध्यरात्री करचे. इता म्हूण सांगलारी कृष्णान जन्म जालेलेची मध्यरात्री देवकी आनी वसुदेवाल्याच अट्टाचे चेरडू जावन तो कंसाल्या कारागृहांतू जन्मा येता. तांकां एक भंय आनम्माक ह्या चेरडा वरकेन कंसू दिवशी मारतके म्हूण सांगून तो निर्धार करता ह्या चेरडा हांव राखूका म्हूण सांगून तो ते दाखून चेरडा भायर वरच्याक आलोचन करताना एक परमात्माले एक इच्छिशी जैलाच्या बीग बेतून पडता, द्वारपालक निदोन पडता ती हो भायर येता. धरांदर पावसू तेदना यमुना न्हंय आसा पळय त्या वाट सोण दिता. तो थंय दाखून भायर सरता. वयरी मत्या बुट्टेरी कृष्ण आसता. हो शेष नागू ताका पावसा दाखून रक्षण दिवच्याक मत्यारी आसता. तशी तो नंदगोकुला वचून थंय चेरडा सोणू कृष्णू नंदगोकुला होड जाल्लो म्हणून हे काणी आमी पुरा जन आयकलां ती न्हय मा. तस जावन मध्यरात्री ताण जन्म आयल निमित्त आमी ह्या पूज वरकेन मध्यरात्रीची करता सादारण जावन. मागीर रात पुरा केलो जन कामा वतले आशिल्ले निमित्त तांगेले अनुकूल आतां कचिके वग्गी करच्याय आसा जाल्यार फुडें न्ही पुरा तशें आशिल्लें. कडेरी एक कमला पान नाटलरी केळी पान त्या एक पोळेरार दवरून कृष्णाक तांतू बसकारान ಕೆಲವು ಕಡೆನ ಭಟ್ಮಾಮ್ ಎತ್ತಂತಿ, ಕೆಲವು ಕಡೆನ घराच यजमानूची तांणी ह्या पूज करतांती.
संकल्प करून तशीच तुळसी दळ घालून सहस्रनाम सांगता ती. मागीर यशाण चेरडूव त्या घराचे वरलेल जन पुरो ಒಟ್ಟು जावन विष्णु सहस्रनाम सांगचे, एके भजन सांगचे, वय चंद एक फुलाचे अलंकार केलेले कृष्णा एदुर बैसून तागेल्या स्तुती करता ती. मागीर हे पुरा पूजेचे कार्यक्रम जातरी एक मंगळारत जाता, ते जातरी पुरा घराचे ಒಟ್ಟು करून तीन पटी अर्घ्य सोडतरी कार्यक्रम म्हळ्यार ह्या पूजेचे कार्यक्रम संपन्न जाता म्हणून म्हणटात.
जेवण.
वय, मागीर जेवण काय.
नाही, हे आतां अष्टम म्हळ्यार घरांत मात्र न्ही, सगळे गांवांतूय एक संभ्रम आसता. कृष्णान भगवद्गीत सांगून युग कळवल्यार वरकेन आत्ताचे जीवनांतुले समस्ये समाधानाक हे गीतेंत उत्तर आसा. असले गीतेचे एक शिकचे एक अभिरुची त्या चेडवालांतूय येवका म्हणून मस्त नमने संघ संस्थे ह्या दिसू भगवद्गीतेचे श्लोकाचे एक पठन करचे कॉम्पिटिशन अशें पुरा करताची. तितलें मात्र न्ही, ताजे ಒಟ್ಟು तांणी एक रंगोली कॉम्पिटिशन अशें पुरो, फुलां माळ करचे एक स्पर्धे हे पुरो आयोजन करताची. विशेष जावन कृष्णवेश स्पर्धेचे आयोजनय करतात तांणी.
वय, त्या दिवस भायर आयल्यार पुरा जगत कृष्ण महिषी दिसता. तुकाय पळयल्यार पळय एक यशोदेवी, हांव यशोदेवी वेस घालून आसता आनी एक म्हयन्या चेडवा सुद्दां घालताची पळयला तूं, एक पांच सात आठ म्हयन्या चेडवा ते बारी क्यूट ते पळोवच्या कृष्ण पळय, ताका चंद कृष्णाल वेस घालून हंडी दवरनु तीन वरची पळोवका ते. मागीर हांवसू तांकां पुरा तेच उमेदी आमगे चेडवा कृष्ण घालका. कितले एज जाल्यार सण चेडवा पुरा त्या दीस कृष्ण घालून तांणी देवस्थान काही काही तूं सांगल्या वरी संघ संस्थे थंय पुरा व्हरताची. आनी नेक्स्ट डे आसता न्हू तुगेले मसर कुडके, मसर कुडक्याक मागीर घरा घरा येता न्हू वागा वेसू, सिरी वेसू, सिंहा वेसू, करडी वेसू, कस कस नमने वेसू पुरा येता. जाल्यार म्हाका आतां फुडल्या वरी आमी सान आसतना मस्त येता आशिल्लें, आतां तितले वेस येवचे म्हाका दिसना न्हू.
येता ती तशें म्हणना जाल्यार ते तूं म्हणला म्हणके फुडल्या पशी चिकेची उणी जाल्ला जाल्यार उडपानी गेल्यार चिके चड वेस दिसता म्हणून म्हळ्यार ते विटल पिंडी आसना मा तशें जावन हे देव कृष्ण म्हूण सांगला रे आमकां मात्र न्ही चेडवांक आनी पुरा जनाक एक कृष्ण म्हळ्यार एक मस्त मोग न्हय वा.
मस्त.
पुरंदरदासाले एक पद आडिसिदಳು ಯಶೋದೆ ಜಗದೋದ್ಧಾರನ म्हणून कसल एक चंद कल्पन पळा न्हय मा, एक अद्भुत कल्पने म्हूण सांगता. म्हळ्यार सगळे जगत पालन करतले, उद्धार करतले त्या परमात्माक ती मोगान उक्कोळ दवरून खेळयता न्हय वा. एक आनंद बाष्प येता त्या एक आलोचन केल्लारे म्हळ्यार तितलें एक सुंदर दृश्य ते कल्पन केल्लारे. तशीच हे कृष्ण परमात्मो ह्या भूमींतु जन्म घेवन तागेले एक बाललीले तो दाखयता. धंय खांपून खावचे, तशेंच हे कसले पुतनीचे वध, मागीर गोवर्धनगिरी, हा गोवर्धनगिरी पर्वत, हे पुरा काणी आमी आयकलां ती सान दाखून आयकून व्हड जाला ती. तितले न्हय, कनकदास सांगता, ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ म्हूण सांगून. म्हळ्यार संपूर्ण शरणागती. ते मागीर कसले आलोचना ना, म्हळ्यार फुल्ल हांव तुका सरेंडर म्हणटा पळय, मागीर तुगेल पादूच म्हाका गती म्हळ्यार एक भावने. हम्म कितली चंद चंद आमगेले दास साहित्य आसा म्हणून पळय. म्हण सांगला रे, त्या कृष्णाल पादांतू मेगेल आश्रय, तोच म्हाका मार्गदर्शन दितलो आनी खंयचे एक संकश्ट परिस्थितीर वरकेन तो म्हाका राखता म्हळ्यार एक दृढ नंबिके. त्याची आमगेलो श्रीकृष्ण परमात्मा न्हय वे? आनी तागेले एक भगवत गीतेचे उपदेश तूं तवळ सांगले आयचे काला वरकेन प्रस्तुत, म्हळ्यार सत्यारी, धर्मारी, नीतिरी, आत्मस्थैर्य, धैर्य हे पुरा आमकां जावका जिवनांतू, हे पुरा तागेले उपदेश आमकां सगळे जिवनाक प्रेरणा न्हय वे? तशीच धर्मा मार्गारी चोलका म्हणून श्रीकृष्णाले एक विचार आमी चिंतन करतची आमगेल ह्या आयचे एक संस्कृती संभ्रम कार्यक्रम मुक्षुया वे. सकट जनाक नमस्कार.